तुम्ही घेतली अण्णा?
नाही, प्राथमिक जी काही दर्शनी दिसतंय, प्रथम दर्शनी जे जाणवत आहे, जी काही माहिती मिळते, आमचे केंद्रीय आमचे कॅबिनेट मिनिस्टर सिव्हिल एव्हिएशनचे राममोहन नायडूजी सुद्धा सोबत आहेत, त्यांनी सुद्धा सकाळपासून सगळी माहिती घेत आहेत. आम्ही एकत्रित जी माहिती घेतो त्याच्यावरनं हे आहे की प्रथम दर्शनी तरी थोडा व्हिजिबिलिटीचा काहीतरी प्रॉब्लेम होता असं दिसतंय. बारामती एटीसी आणि पायलटमध्ये जो काही संवाद झाला त्याच्यामध्ये जी काय माहिती मिळते त्या माहितीमध्ये हे दिसतंय की सुरुवातीला व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून दोन वेळा तीन वेळा दादांचं प्लेन पुन्हा एकदा फेरी मारून आलं आणि मग लँड झालं. तर त्याच्यामध्ये प्रथम दर्शनी तर असं वाटतंय, पण ए आय बीची आमची टीम निघाली आहे, ती बारामतीमध्ये दाखल होतीये. डीजीसीएने सुद्धा याचं जे काही एक प्रसिद्धीपत्रक काढलं त्यामध्ये सुद्धा आता असंच म्हटलंय, पण अंतिम जे काही आपण निष्कर्ष काढू ते ए आय बीची टीम तिथं पोहोचेल, त्यानंतर जो काही तपास होईल तर निष्पक्षपणे तो निश्चित ते मिनिस्ट्रीमधनं असेल, डीजीसीआय असेल, ए आय बी असेल, आमची सगळी माणसं तिथं काम करणारच आहेत. पण सगळ्यात मला असं वाटतं की हे अतीव दुःख देणारी, मनाला वेदना देणारी ही सगळी घटना आहे. मी पुन्हा तेच म्हणेन की दादांशिवाय पुन्हा या जिल्ह्याचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण हे अपूर्णच राहील. त्यामुळे त्यांच्यासाठी बाकी कुठले शब्द नाहीत. मला ते धाडसही होत नाही की त्यांच्याबद्दल मी श्रद्धांजली असा कुठला शब्द वापरावा.
याची काही उच्चस्तरीय चौकशी.